बापाला शेतात गेल्यावर साप डसल, वाघ खाईन का वानर तोडीन का डुक्कर फाडीन. या
माझं नाव अर्णव दिनेश कंवर. मी देवडा म्हणजे शिरूरवरून आलो आहे.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जी राज्यघटना लिहिली मेहनत करून, त्या राज्यघटनेच्या संविधानिक मार्गाने आम्ही
जय शिवराय मंडळींनो.
जय श्री
तर आपल्या सोबत आहे राजापूर तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणावरून मराठा बांधव हे मुंबईला आरक्षणाच्या मागणीसाठी चाललेले आहेत.
पैठण, जिल्हा संभाजीनगर.
तर ह्या मराठा बांधवांची काय मागणी आहे किंवा यांना आरक्षण का गरजेचं आहे हे ऐकूया आता आपण त्यांच्याच तोंडून.
साहेब, आमच्या मराठा समाजाचे आम्ही आमचे खानदानी धंदा शेती आणि आम्ही शेती करीत असल्यामुळे निसर्गानं आम्हाला साथ दिली नाही. साथ नाही दिली तर आमचं शेती जमीन पिकली नाही आणि आमचे मुलं जे शिक्षणापासून वंचित राहू राहिले, फक्त आरक्षणामुळे वंचित राहू राहिले. आमचे मायबाप काबाड कष्ट करते, काबाड कष्ट करून सुद्धा निसर्ग राजा आम्हाला साथ देत नाही, म्हणावं तसं उत्पन्न जमिनीतून निघत नाही. आणि आम्ही मराठवाड्यातून येतो, आमचा भाग मागासलेला, पाणी नाही, दुष्काळ पडलेला, सतत दुष्काळाच्या छायेत आमचा मराठवाडा असो, अन्यथा पलीकडला विदर्भ असो, अन्यथा इकडला पश्चिम महाराष्ट्राचा नाशिक वैजापूर हा भाग असो, आणि आम्हाला शिक्षणासाठी एवढी अडचण येत आहे आणि आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय. आम्ही कोणाच्या वाट्याचं आरक्षण या ठिकाणी अजिबात मागत नाही. सरकारला आमची हीच मागणी की बाबा आम्हाला कोणाच्या वाट्याचं नको, आमचं जे हक्काचं आरक्षण आहे, आमच्या ज्या कुणबी नोंदी आहे, आम्ही मराठे सुरुवातीला कुणबीच होतो. कुणबी म्हणजे जमीन कसणारा, हा शिवरायांच्या काळापासून आम्ही कुणबी होतो आणि आमचं हक्काचं ओबीसी मधलं आरक्षण तुम्ही आम्हाला द्या. आरक्षणाची गरज सांगतो साहेब, मी स्वतः ग्रॅज्युएट आहे. दोन हजार सोळा पासून मी पोलीस भरतीची तयारी करतो. गट अकरा बाळेगावला एकशे त्र्याऐंशी माझी टोटल होती, तरी सुद्धा मी लागलो नाही. आणि एकशे एकोणऐंशी एकशे अठ्याहत्तर वाले माझे ओबीसी बांधव जे मित्र होते, आम्ही सोबत अभ्यास केला, ते लागले. त्याच्यानंतर ह्या वेळेस गट क्रमांक दोन पुणे एस आर पी या ठिकाणी माझी एकशे त्र्याऐंशी आज टोटल आहे आणि माझ्या मागचे दोन दोन चार चार मार्काचे पोरं मागं होते, ते लागले. कुठेतरी आमच्या भावनेचा उद्रेक होता. आम्हाला आमचं सुद्धा रक्त आहे ना, आमचं रक्त सरकारला हे नाही कळत का आमचं रक्त लाल आहे आणि दुसऱ्याचं पांढरे, आमचं पण जीवच आहे ना, आम्हाला पण नोकरीची गरज आहे ना. त्यामुळं आमची सरकारला हीच मागणी, आम्ही शांततेच्या आणि संविधानिक मार्गाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जी राज्यघटना लिहिली मेहनत करून, त्या राज्यघटनेच्या संविधानिक मार्गाने आम्ही आमचा लढा या ठिकाणी सरकारच्या का कानावर आमचं भावना जायला पाहिजे या पद्धतीनं, तरी सुद्धा सरकार आमच्या भावनेकडे का दुर्लक्ष करत आहे आणि सरकार का मराठा समाजाचा रोष पत्करून घेत आहे. आमच्या अजितदादा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि संपूर्ण सरकार यांना आमची मराठ्यांची कळकळीची विनंती आहे, तुम्ही मनोज जरांगे पाटलाची जी मागणी आहे तीच मागणी आमच्या सकल मराठा समाजाची आहे आणि ती तुम्ही मान्य करायला पाहिजे. सरकारने एवढं सुद्धा मराठ्याचं वाटोळं नाही करायला पाहिजे, आमची हात जोडून त्यांना विनंती आहे. आणि सरकारला असं वाटत असेल मराठा माघार घेईल तर हे छत्रपती शिवरायांच्या काळापासून मराठ्याच्या रक्तात माघार घेणे हा शब्द नाही. आम्ही आमच्या पूर्ण तयारीने आलेलो आहे. सगळे जेवढे आलेले पूर्ण महाराष्ट्रातले मराठे आलेले, आमच्या याला कोणाचंही आर्थिक पाठबळ नाही, सगळे आम्ही काबड कष्ट करणारे आहे. सकाळी सातला जर आमचे आई वडील शेतात गेले तर आमचे आई वडील संध्याकाळी सातला घरी येते, अकराची लाईट राहते. आमच्या बापाला शेतात गेल्यावर साप डसल, वाघ खाईन का वानर तोडीन का डुक्कर फाडीन याची काळजी न करता ते लेकराचं शिक्षण कसं होईल याच्यासाठी जमिनीत शेतात काबड कष्ट करते. तरी सुद्धा एवढं शिकून आमचे पोरं आज नोकरीला नाही आणि नोकरीला नसल्यामुळे आमच्या समाजात या शिक्षणाविषयी या सरकारविषयी दोष निर्माण झालेला आहे आणि तो दोष व्यक्त करण्यासाठी आम्ही मुंबईला सरकारच्या छाताडावर चाललेलो आहे आणि आमची मागणी सरकारनं मान्य करावी एवढीच आमची मराठा समाजाची या ठिकाणी मागणी आहे. आणि आमचं ओबीसीचं आरक्षण आहे ते आमचं ओबीसीचं आरक्षण घ्या. आम्हाला सांगा ना तुम्ही, सरकार सांगते ओबीसी मध्ये आमची जात एक्क्याऐंशी नंबरला होती आणि एक्क्याऐंशी नंबरला आमचे जात, आमच्या जातीच्या पाठीमागचे जे ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी नंबरचे त्यांना या सरकारनं फक्त मतदानाचा फायदा घेण्यासाठी त्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट केलं आणि आम्हाला का समाविष्ट केलं नाही? आमची ही मागणी आहे. आणि आमचा बॅकलॉग या ठिकाणी आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख ना, तर आमचा पाठीमागचा चौऱ्याण्णव पासूनचा बॅकलॉग या सरकारनं भरून काढायला पाहिजे अशी सकल समाजाची या ठिकाणी सरकारला मागणी आहे. आणि सरकारला हे पुरणार नाही, मराठा समाजाचा रोष पत्करून घेणं हे सरकारला पुरणार नाही. तुम्ही पहा आता इकडे वीस किलोमीटर रांग आणि इकडे दहा किलोमीटर रांग या ठिकाणी रस्ता लॉक केलेला आहे. आणि मुंबईमध्ये जर मराठे घुसले तर मराठे या ठिकाणी चारी बाजूने मुंबईला वेढा टाकणार आणि अजिबात हिंसक मार्ग आम्ही या ठिकाणी पत्करणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी मुंबईमध्ये आमचा तंबू ठोकून आंदोलन करणार आहे. जोपर्यंत सरकार आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही सगळे मराठा बांधव शपथ घेऊन आलेलो आहे का आम्ही या ठिकाणी मुंबईत माघार जाणार नाही, काहीच नाही. कारण आमच्या समाजावर अन्याय होत आहे. किती पिढ्या आमच्या बरबाद झाल्या तुम्ही सांगा ना. सरकारला हे समजत नाही का? आमचे अठ्ठावन्न मोर्चे निघले, आमचे बेचाळीस बांधवांनी या ठिकाणी जलसमाधी घेतली, कोणी औषध पिऊन मेलं, कोणी फाशी घेऊन मेलं, कशामुळे मेलं? नोकरीमुळे. नोकरी नाही तर आरक्षण नाही. आमचे पोरं आउट ऑफ मार्क असून सुद्धा या ठिकाणी लागत नाही. मग आमच्या भावना कुठेतरी उद्रेक होत्या, त्यासाठी आम्ही सरकारला एकच सांगणे आमचं, आमचं हक्काचं आरक्षण आमचं ओबीसीतून तुम्ही द्या, अन्यथा तुम्हाला यानंतर तुमच्या कपाळाला कधी मराठा समाज गुलाल लागून देणार नाही, एवढं सांगतो मी.
आणि आमचं जे आरक्षण तुम्ही चोरलेलं आहे ते आरक्षण आम्हाला तुम्ही द्या. हात जोडून सांगतो, आम्हाला हातात सुद्धा जोडता येते आणि आम्हाला रुमणं सुद्धा हातात घेता येतं, पण आम्ही संविधानिक मार्ग पत्करणारे आहे आणि संविधानिक मार्गाने तुम्ही आमचं आरक्षण आम्हाला द्या, एवढी आमची सरकारकडे मागणी आहे. एक मराठा.
तर दादा मला हे सांगा की तुमच्या या प्रवासामध्ये रस्त्याने तुम्हाला काही मराठा बांधवांनी जेवणाची पाण्याची व्यवस्था केली, याबद्दल आपण त्यांचे थोडंसं आभार देखील मानलं पाहिजे. कारण होतंय काय की प्रत्येकाला तुमच्यासोबत मुंबईपर्यंत येणं शक्य नाही, म्हणून जो तो मराठा समाजाचा बांधव आहे तो आपापल्या पद्धतीने तुमच्यासोबतच आहे, पण तो वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला आपली मदत पोचवत आहे, त्याबद्दल एक तुम्ही थोडंसं व्यक्त व्हा.
आमची महाराष्ट्रातली आम्ही मातोरी आपलं सराटे अंतरवालीपासून निघलो, तिथपासून आमचा समाज बांधव जे गावं लागतील प्रत्येक गावात समाज बांधवांनी पाहुण्यासारखा या ठिकाणी पाहुणचार केला. आम्ही नाही म्हणलो तरी तुम्ही आमच्या गाडीत पहा, पन्नास बॉक्स आमच्या समाज बांधवांनी टाकून दिलेले. तिथं पाण्याची तुम्हाला कमतरता यायला नाही पाहिजे, तुम्हाला जेवणाची कमतरता यायला नाही पाहिजे. आमच्या घरी आम्ही जे अन्न खात नाही, जे पदार्थ खात नाही, ते पदार्थ आम्हाला आमच्या सगळ्या आंदोलनातल्या समाज बांधवाला आमच्या गावात ज्या गावात समाज बांधव त्या समाज बांधवांनी केली. त्यामुळे आम्ही त्या समाज बांधवाचे ते आमचेच आहे, आम्ही ऋण त्यांचे व्यक्त करतो आणि त्यांना सुद्धा हीच मागणी करतो, तुमचं इकडलं काम आवरलं तर तुम्ही सुद्धा पाटलाच्या पाठीमागे मुंबईला निघा आणि तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जे कोणी घरी राहिले असतील त्या सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो, तुमचे काम आटपून आपल्याला मुंबईला या ठिकाणी तंबू ठोकायचा आहे. जोपर्यंत हे सरकार आरक्षण देत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही अजिबात सोडायची नाही. त्याच्यामुळे आरक्षण घेऊनच माघार फिरायचं, एवढेच मी या तुमच्या माध्यमातून समाजाला आणि या सरकारला सुद्धा विनंती करतो. जय शिवराय.
जय शिवराय. धन्यवाद. तर
माझं नाव अर्णव दिनेश कंवर. मी देवदैठण म्हणजे शिरूरवरून आलो आहे.
आणि तू कुठे जाणार आहेस आता बाहेर?
मी इयत्ता सहावी मध्ये आहे.
तो आता
मी पिंपळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळे खालसा या शाळेत
आता कुठपर्यंत जाणार आहे तू असा?
आता मुंबई.
मुंबईपर्यंत.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.